आपल्या आजारी पोराला तातडीने उपचार मिळावेत म्हणून ही महिला थेट मराठा आंदोलकांना भेटली. मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलनात जी बस अडवली त्याच बसमधली ही आई थेट आंदोलकांवर संतापली. इस दुनिया में सबसे बडा योद्धा माँ होती है हा डायलॉग तुम्ही के जी एफ सिनेमात ऐकलाच असेल. हाच डायलॉग खरा करणारी ही दृश्य आहेत. आंदोलकांच्या अंगावर जाणाऱ्या या आईचा व्हिडिओ व्हायरल झालाय. नेमकी ही आई मराठा आंदोलकांवर इतकी आक्रमक का झाली? यामागचं कारणही तितकंच इमोशनल आहे. पण ही घटना नेमकी कुठची आहे? ही दृश्य नांदेड जिल्ह्यातली आहेत. राज्यात सर्वत्र मराठा आंदोलक आक्रमक झालेत. ठिकठिकाणी मराठा समाजाचा रास्ता रोको सुरू आहे. अशातच हदगाववरून नांदेडला येणारी ही खाजगी बस मराठा आंदोलकांनी अडवली. याच बसमध्ये एक आजारी पोरगा आणि त्याची आई प्रवास करत होती. आंदोलकांनी रास्ता रोको सुरू केला. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा झाल्यात. चक्का जाम करण्यात आला. आंदोलक रस्त्यावर आक्रमक झाले. रस्त्यावर एकच ट्रॅफिक जाम झाला. पण याच बसमध्ये लेकराच्या चिंतेने व्याकुळ झालेली एक अस्वस्थ आई होती. ती खाली उतरली. बसला जाऊ द्या, माझ्या मुलाला बरं नाहीये असं म्हणत तिने आंदोलकांजवळ विनवण्याही केल्यात. पण आंदोलनात व्यस्त असणाऱ्या आंदोलकांनी तिचं ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि मग पुढे हे घडलं. शेवटी आजारी मुलाची आई आणि तिच्यासोबत इतर महिला प्रवाशी थेट आंदोलकांवर चालून गेले. आंदोलक आणि महिला प्रवाशांमध्ये रस्त्यावरच हाय व्होल्टेज राडा झाला. धक्काबुक्की झाली, खेचाखेची झाली, बाचाबाचीही झाली. आंदोलक आणि महिला दोघांमधून कुणीच मागे हटायला तयार नव्हतं. बराच वेळ चाललेला हा फ्रीस्टाईल राडा लोकांच्या मदतीने निवळला. बसची वाट मोकळी झाली आणि आजारी पोरगा रुग्णालयापर्यंत पोहोचला. आंदोलक आंदोलन करत होते, तो त्यांचा हक्कच आहे. पण त्याच आंदोलकांचं आंदोलन एका आईच्या काळजीने उलथून लावलं. एक आई आपल्या लेकरांसाठी काहीही करू शकते हे दाखवणारी ही घटना आहे. या घटनेचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. Bureau report, Saam T V news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.